अलीकडील कालावधीत महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर जातीय ताणतणावाच्या घटना घडल्या आहेत. अशा घटना फलटण शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडू नये व या घटनेला प्रतिबंध बसावा, तसेच फलटण शहरातील नागरिकांमध्ये शहर पोलीस स्टेशनच्या बाबतीत असलेले विश्वासाचे वातावरण कायम राहावे म्हणून फलटण शहर पोलिसांनी या रूट मार्चचे आयोजन केले होते, अशी माहिती फलटण शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा यांनी दिली आहे. याबाबत अधिकची माहिती देताना पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा म्हणाले की, पोलिसांच्या बाबतीत असलेले विश्वासाचे वातावरण अधिक दृढ होण्यासाठी काल शुक्रवार दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी वीस पस्तीस वाजता ते एकवीस चाळीस वाजण्याच्या दरम्यान फलटण शहर पोलीस ठाणे हद्दीत रूट मार्च घेण्यात आला होता. सदर रूट मार्च हा श्रीराम पोलीस चौकी, बादशाही मस्जिद, श्रीराम मंदिर, जबरेश्वर महादेव मंदिर, गजानन चौक, नारळी बाग, उमाजी नाईक चौक, महावीर स्तंभ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक असा काढण्यात आला होता. तसेच सदर रूट मार्च करता दोन पोलीस व्हॅन, चार पोलीस अधिकारी, पंचवीस पोलीस अंमलदार असे लाठी, हेल्मेट, ढाल, शिनगार्ड, एल्बो गार्ड, अश्रुधूर वगैरे साहित्यासह या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते, असेही शेवटी हेमंतकुमार शहा म्हणाले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.